भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी घेतली लोकसभा सदस्यत्वाची शपथ. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी मंगळवारी आपल्या लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेतली आहे. सदस्य संसदेत आयोजित केलेल्या शपथविधीच्या दुसऱ्या दिवशी बाळ्यामामा यांनी आपल्या लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
मी श्री सुरेश रेखा गोपीनाथ म्हात्रे अर्थात बाळ्यामामा लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास्मरण शपथ घेतो की विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्धाराने रक्षण करेन आणि जे कर्तव्य मला आता प्राप्त झाले आहे ते निष्ठापूर्वक पार पडेन. धन्यवाद. जय शिवराय, जय संविधान, जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.